आपल्यावर आरोप आहे की आपण उच्च विद्याविभूषित असूनही हे सोडून तुम्हाला भिकेचे डोळे का लागले?
आपण जर अमेरिकेत गेलात तर सगळ्यात मोठाले ऑफिसेस आणि बिल्डिंग्सची मालकीयत ही ज्योतिषांच्याकडे आहे.
जातक, ज्योतिषप्रेमी, वास्तुप्रेमी तुम्हाला खूप प्रेमाने आग्रहाने आमंत्रित करतात आणि तिथे गेल्यावर तुम्ही त्यांच्या 2-2, 3-3 पिढ्यांच्या कथा सांगतात. हे काही योग्य आहे का?
सगळ्यांना पगड्या घालत फिरलो असतो मी, पण तसं नाही केलं, साधेपणाने बसलेलो एकदम. आणि म्हणाल ते आरोप ऐकतोय बिचारा.
सकाळपासून आपण ज्योतिष विश्वात होतो, आता वेगळ्या विश्वात जाणार आहोत. हा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी सर्व ज्योतिषशास्त्रप्रेमी, ज्योतिष अभ्यासक, ज्योतिषतज्ञ सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण आता एक छानसा कार्यक्रम करणार आहोत, ज्योतिष अदालत. ज्योतिष क्षेत्रात वाटचाल करत असताना आपल्याला तज्ज्ञ गुरुवर्य भेटले, मान्यवर भेटले, त्यांनी आपल्याला प्रचंड मार्गदर्शन केलं आणि आपण आज या ठिकाणी पोहोचलो आहोत. हे सगळं करत असताना त्यांनी काही चुका देखील केलेल्या आहेत आणि <laughs> अनेक ज्योतिषप्रेमींनी मला व्हॉट्सअपवर, मेलवर ते चुका, ते प्रश्न मेसेज केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला अभ्यास करत असताना गुरुवरांच्या जरी काही चुका असल्या तरी त्या विचारण्याचा हक्क नक्कीच आहे आणि आज आपण सर्व मिळून त्यांना विचारणार आहोत. या कार्यक्रमासाठी आपल्याला ज्युरी म्हणून लाभलेले आहेत आदरणीय सुनीता पागे मॅडम. आपले पहिले आरोपी आहेत वास्तुतज्ञ माननीय श्री नरेंद्र सहस्त्रबुद्धे सर. तुम्ही कटघरात
हाजीर हो.
नरेंद्र सहस्रबुद्धे सर हाजीर हो.
Representing all.
आजच्या आपल्याला ज्युरी म्हणून लाभलेले आहेत advocate Sunita Page, tarot card reader. मन कसं ओळखावं, मन कसं वाचावं आणि चंद्रावर बोलावं ते त्यांनी, आणि चंद्रावर बोलणाऱ्या व्यक्तीला आपण ज्युरी म्हणून बसवतोय, त्यांचं मनपूर्वक स्वागत. हां, पिऊन.
वास्तू विद्यार्थ्यांचे हृदय, हिंदू हृदय सम्राट नाही, वास्तू हृदय सम्राट आदरणीय नरेंद्र सहस्त्रबुद्धे सर, आपल्यावर आरोप आहे की आपण उच्च विद्याविभूषित असूनही ज्योतिषशास्त्र या क्षेत्राकडे वळलात. आपण वैज्ञानिक व्हावं, मोठे उद्योजक व्हावं, हे सोडून तुम्हाला भिकेचे डोळे का लागले?
सगळ्यात पहिल्यांदी सांगायचं तर आपण जर अमेरिकेत गेलात तर सगळ्यात मोठाले ऑफिसेस आणि बिल्डिंग्सची मालकीयत ही ज्योतिषांच्याकडे आहे, मग इंडस्ट्रियलिस्टकडे आहे. तेव्हा या ज्योतिष आणि वास्तू दोन्ही विषयांना एक विशिष्ट पद्धतीने हायली क्वालिफाईड टोन देण्यासाठी मी या शास्त्रात शिरलेलो आहे.
तुमच्यावर आरोप आहे की वास्तूत गेल्यावर तुम्ही देवतेचं अधिष्ठान शोधता, त्यांच्यात संतुलन नसल्यास निर्मितीचा मार्ग सांगतात, परंतु व्यवहारी जगात हे शक्य आहे का?
आमचे सर्व रेमेडीज जे आहेत ते मी बेसिकली स्ट्रक्चरल इंजिनियर असल्यामुळे, अनेक आर्किटेक्टशी माझा संबंध असल्यामुळे, रोज आर्किटेक्चरल प्लॅन्सचा अभ्यास केलेला असल्यामुळे जे शक्य आहे त्याच प्रकारच्या रेमेडीज आम्ही देत असतो. उदाहरणार्थ रंग, धातू, रत्न, लेव्हल डिफरन्स, आर्किटेक्चर या विषयाला सहजपणे सामावून घेतील अशाच रेमेडीज आम्ही देतो. कारण मूळ वास्तुशास्त्राची व्याख्या जी आहे ती त्याच पद्धतीची आहे की ते असं म्हणतात योगवसिष्ठामध्ये, थोड्या वेळाने सांगतो.
बरोबर. जातक, ज्योतिषप्रेमी, वास्तुप्रेमी तुम्हाला खूप प्रेमाने आग्रहाने आमंत्रित करतात आणि तिथे गेल्यावर तुम्ही त्यांच्या 2-2, 3-3 पिढ्यांच्या कथा सांगतात. हे काही योग्य आहे का?
मुळात ही माहिती तुमच्याकडे आलेली चुकीची आहे असं मला वाटतं. मी काय दोन दोन तीन तीन पिढ्यापर्यंत जात नाही.
आम्हाला
मी एक काउन्सिलिंग या पद्धतीनं वास्तूचा अभ्यास करतो की एखाद्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तिथे जर सेंटर ऑफ the नॉर्थला टॉयलेट असेल, नॉर्थ बंद असेल, तर त्या ठिकाणी एक प्रकारचा बायोरिदम बिघडल्यामुळे स्त्रीतत्वास बाधक अशा प्रकारच्या वेव्ज किंवा अशा प्रकारचं वातावरण असतं. अशा वेळेस त्या व्यक्तीस होणारा त्रास अनुवंशिक आहे का याच्यासाठी त्याची विचारणा करणं, आणि जर नसेल तर मात्र मग तो वास्तूमुळे निर्माण झाला अशा प्रकारचं लॉजिकल रिझनिंग करणं फार महत्त्वाचं असल्यामुळे दोन दोन तीन तीन पिढ्यांचा विचार करणं आवश्यक ठरतं.
माहिती चुकीची नाही आली, कारण तुमचे सुरतचे जातक त्यांनी मला फोन करून सांगितलं सहस्त्रबुद्धे सर आमच्याकडे आलेत आणि ते आमच्या 3 पिढी अगोदरच्या घटना सांगता आहेत, आम्ही काय करावं?
त्या घटना जर बरोबर येत असतील तर टाळ्या वाजवाव्यात.
तुम्ही नवीन अभ्यासकांना वास्तुशास्त्र मोठ्या प्रमाणावर शिकवतात, त्यामुळे प्रस्थापित वास्तुतज्ञांच्या व्यवसायावर नकारात्मक प्रभाव होतो, हा तुमच्यावर आरोप आहे.
हां, आता मूळ जे वैदिक वास्तुशास्त्र आहे त्याच्यामध्ये हे डिंगडॉंग, डाउजिंग, त्या काही ते दोन पिवळ्या गन घेऊन सगळीकडे गोल गोल हिंडतात आणि त्या फाकल्या गेल्या की म्हणतात निगेटिव्ह एनर्जी आहे, किंवा वेगळे वेगळे लेकर अँटेना नावाचे घेतात आणि ते फाकून बाईच्या बाजूला पडला की म्हणतात बाई बरोबर नाही, बाप्याच्या बाजूला पडला की म्हणतात बाप्या बरोबर नाही. ह्या टाईपचं वास्तुशास्त्र कुठेही पारंपरिक वैदिक विषयामध्ये नाही. वैदिक विषय हा अत्यंत शास्त्रोक्त नियमबद्ध आहे. वेबस्टर डिक्शनरीमध्ये तुम्ही the architecture या विषयाचं ट्रान्सलेशन जर पाहिलं तर ते वास्तुशास्त्र असं आहे. आणि मूळ शास्त्रामध्ये जो वास्तुशास्त्र करतो त्याचं नाव स्थपती आहे. स्थपती म्हणजे आर्किटेक्ट किंवा इंजिनियर या पद्धतीने आहे. आता इतर घुसखोरांनी या शास्त्राला बेंगाली बाबा विद्या करून टाकलं, त्यामुळे तो काही माझा दोष नाही. उलट मी एकदम सगळीकडे कडक टीके स्वरूप, म्हणजे माझं नाव इतकं खराब आहे की काही काही वेळेला माझे मित्र म्हणतात तू बाउन्सर घेऊन हिंड, कारण या डिंगडॉंगवाले, प्लास्टिकचे टोपल्यावाले यांच्या विरुद्ध ज्या पद्धतीनं मी प्रहार केलेले आहेत आणि प्लास्टिकच्या टोपल्या बऱ्यापैकी ठाण्यामध्ये बंद पडण्याचं कारण मी आहे, किंवा अहमदाबाद गुजराती ट्रिक आम्ही त्याला म्हणतो की एवढे मोठे मोठे नेते होऊन गेले पण नोटेवर कोण बसला, तसं ही गुजराती ट्रिक आहे. टोपली जी आहे तो टोपली सम्राट पहिल्यांदा आमच्या ऑफिसला आला होता 25 वर्षापूर्वी आणि तो म्हणाला महाराष्ट्राची सगळी एजन्सी तुम्हाला देतो. मी म्हटलं हे दार उघडं आहे, इथून आधी तू जा, पहिल्यांदी चहा पी आणि जा. अशा टाईपचं खरं शास्त्र सगळं खलास होऊन गेलं. मूळ वैदिक जे काही आहे ते संपून गेलं. तसं त्याचं दुःख होतं. आणि सगळं आजपर्यंत जी काही भाषणं दिली, पुस्तकं लिहिली, ती त्या सगळ्यामध्ये आम्ही हरारीनं टीका जी केली आहे ती सगळ्या डिंगडॉंग वास्तुशास्त्रावरती आहे. तो एक 5 स्टार नावाचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये मी डिंगडॉंग हा शब्द वापरतो म्हणून सुद्धा त्यांनी खूप मग शेवटी हेडू हेडू त्याला कडले की तो जो आहे तो हेलणारा डुलणारा म्हणून हिडू हिडू असं नवीन नाव त्याच्यात दिलं गेलं.
तुम्ही एकाच वेळी वैदिक ज्योतिष, वास्तुशास्त्र, जे जे पद्धती सर्वच शास्त्र वापरतात आणि सगळ्यांचा व्यवसाय खाऊन टाकतात.
आता मी परवा फ्लाईटमधनं येत होतो अमेरिकेहून. फ्लाईट होती 6:30 वाजताची, ती झाली 7:30, हलली नाही जागेवरची. आमची बायको मला विचारते, काय ज्योतिष काय म्हणताय तुझं? कारण ती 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 18 ऑक्टोबर, इथे 9 ऑक्टोबर बसली ना सुनीलची बायको, हां ते डबल आहे अजून. म्हणाली काय सांगता येते. मी म्हटलं आता नवीन JS पद्धती आम्ही काढली आहे, जोशी सहस्रबुद्धे अशी, हां, ॲस्ट्रो वास्तूसाठी अप्लाइड, त्याच्याप्रमाणे पाहतो म्हटलं. मग आता 7:30 म्हणजे काय झालं, कन्या लग्न झालं 7:29ला ना. तर मग ते कन्या लग्न म्हणजे ते बुधाचं 2, 6, 10 म्हणजे पृथ्वीतत्वाची राशी, हे हलणं शक्य नाही म्हटलं. त्याच्यानंतर पुढे म्हटलं की तुला राशीचं लग्न येईल, त्याच्यातही काही हलणार नाही. 1, 4, 7, 10 जरी चर असल्या तरी ते शुक्राची स्थिती सध्या काही ठीक नाही, ते काही हलत नाही. ते मग पुढचं म्हटलं 8 वृश्चिक, म्हटलं अरे बुधवार आहे आणि मंगळ, हे तर काही लग्न जमणार नाही, तेही सोडून द्या. म्हटलं धनुमध्ये काय होईल, तर धनु आली अग्नितत्वाची रास, त्या अग्नितत्वामध्ये त्याचा जो मालक आहे तो वृषभेत बसलाय पृथ्वीतत्वामध्येच परत. म्हटलं हेही शक्य नाही. मग कुंभेमध्ये शनी महाराज ऑलरेडी वक्री स्तंभी आहेत, तेव्हा कुंभेतही हलणार नाही. म्हटलं मीन लग्नामध्ये ही विमान हलणार, म्हटलं 7:57 हे हलणार. आणि त्याचं कारण म्हटलं की मीन लग्न आहे, गुरुचं लग्न आहे, जलतत्वाचं आहे, 4, 8, 12शी संबंधित आहे. विमान नेहमी आधी उडतं ते उत्तरेकडे तोंड करून उडतं, एक तुम्ही ऑब्झर्व करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्या 12चा जो मालक आहे गुरु, तो बरोबर तिथून तृतीय स्थानामध्ये म्हणजे वृषभेत येईल त्यावेळेस. मग तृतीय स्थान वृषभेमध्ये जाणारा गुरु शुक्राच्या ह्याच्यात जाणारा, आणि शुक्राने स्वतःची रास उच्च स्थानासाठी शुक्राला दिलेली आहे, त्यामुळे वृषभेमध्ये तो तेवढा त्रास देणार नाही शुक्र. हे अनुमान बांधून आम्ही सांगितलं होऊन जाऊन द्या 7:57, आणि खरोखरच 7:58ला ते आकाशात उडालं विमान. अशी ती छापाघाटा पद्धत आहे. <laughs> पण अशी नेहमी एका पद्धतीवरती कधी कॉन्क्लुजन देऊ नये. त्यावेळेस आपण स्वरशास्त्राचाही विचार करावा. मी पाहिलं की त्यावेळेस माझा लेफ्ट स्वर चालू होता. लेफ्ट स्वर चालू असताना आजूबाजूचे सिम्बल्सही पाहावे. नेमकं डावीकडे पाहिलं, एक गोरी मॅडम बसली होती आणि ती पाणी पित होती, म्हणजे पुन्हा चंद्रस्वराचं प्राधान्य तिथे आलं. म्हणजे लक्षणा, वास्तुलक्षणा, स्वर पद्धती आणि JS पद्धती सगळ्याचं उत्तर हो आल्यावरती मग मी काय म्हणते, विमानाला हल्लंच पाहिजे. बरोबर 7:57ला उडालं ते विमान.
सहस्त्रबुद्धे सरांचं लेक्चर म्हणजे काहीतरी 18 ऋषी महर्षी येऊन आपल्यासमोर बसले असं वाटतं. खूप वेळ आपण त्या पॅशनमध्ये असतो, नंतर लक्षात येतं की कोणीच आलं नाही, काहीच विषय समजला नाही. तर सर, एवढं पॅशनेट करण्याची गरज असते का शिकवताना?
शास्त्र जे आहे ते पारंपरिक शास्त्र आहे, अतिशय सूत्रबद्ध आहे आणि विद्यार्थी जर सूत्र मानणारच नसतील तर त्यांना ते शास्त्र पॅशनेट किंवा असं टाईपचं वाटणं शक्य आहे. कारण मी बऱ्याच वेळा सूत्र सांगताना अशी लेरिकल पद्धतीने सांगतो, उत्संगाख्ये प्रवेश स्यात् प्रजाहानी कुटुंबिना, अशा पद्धतीने सांगत असतो. अपेक्षा अशी असते की ते सूत्रमयता जी आहे ती विद्यार्थ्यांमध्ये सहजपणे उतरावी, त्या दृष्टीने ते आहे. आणि हा विषय माझ्या पॅशनचा आहे, पॅशनचा असल्यामुळे ते पॅशनेट होणं अत्यंत स्वाभाविक आहे, व्हेरी नॅचरल आहे. तुम्ही ज्योतिषामध्ये बोलताना तुमच्या लक्षात येत नाही तुम्ही किती पॅशनेट असता ते, आणि बिचारे समोरचे आमच्यासारखे 7-57 पकडून जातात. <laughs>
देश विदेशातल्या अनेक मोठ्या व्यक्तींशी आपण जोडलेले आहात. असं असताना आपण अत्यंत सामान्य आणि साधी राहणी असं आमच्यासमोर येतात. सहस्त्रबुद्धे सर खरंच साधे सोपे आहेत की मध्ये एक हर्षल लपलेला आहे लग्नस्थानातला?
तर हर्षल बरोबर ज्युपिटर आहे ना, तो जो आहे तो कर्केत आहे आणि पुन्हा मला वाटतं पुनर्वसू नक्षत्रात आहे, लग्न पुष्य आहे, अनुराधा नक्षत्रात चंद्र आहे आणि या दोन्हीचा मालक असलेला शनी तो उच्चेचा आहे पत्रिकेमध्ये. त्यामुळे मूलतः आमचा उलगनाथन म्हणून नाडीतला एक्सपर्ट आहे, तो नेहमी मला सांगतो की तुम्ही तुमच्या पत्रिकेमध्ये शनी हा सर्वश्रेष्ठ आणि उत्तम ग्रह आहे असं धरून चाला. म्हणजे तर शनी म्हटल्यावरती काय असतं, साधेपणा आला, पारंपरिकपणा आला, फक्त पगडी घालून बसत नाही, कारण तो शुक्र जो आहे तो 27 डिग्रीत झाला आहे, नाहीतर मग चमकोसारखं तुमच्यासारखं सगळ्यांना पगड्या घालत हिंडलो असतो मी, पण तसं नाही केलं, साधेपणाने बसलेलो एकदम. आणि म्हणाल ते आरोप ऐकतोय बिचारा.
काय म्हणावं याला? कर्केचा कर्क रास की वृश्चिकेचा चंद्र? कारण चालता चालता हसता बोलता कुणालाही अपमानित करून टाकणं हा यांचा स्थायी भाव आहे, त्यावर काय करावं?
काय आता 70-72 चालू आहेत मला, आता ह्यापुढे काही करायचं नाही आहे, असंच मस्त राहायचं.
एक नवीन शब्द तुम्ही आणला, फिशिंग.
फिशिंग, हां, ते आमच्याकडे मगेरवार सर पुण्याला यायचे. मग ते आले की आमचा प्रोग्राम असायचा, ऑफिसला आधी यायचे, मग घरी जाऊन जेवायचं, मग ते रेस्ट घ्यायचे, मग माझी गाडी ड्रायव्हर आम्ही देत असे. आणि त्यावेळेस मी त्यांना विचारत असे, सर फिशिंग कुठे आहे तुमचं सध्या? तर त्यांना तो फार आवडला विषय. म्हणाले म्हटलं आमच्या या तळ्यामध्ये तुमचं फिशिंग बरोबर नाही म्हटलं. <laughs> ते म्हणाले औरंगाबादला तुम्ही येत जाऊ नका. तर तो फिशिंग शब्द मस्त आहे एकदम, खूप मजा येते. आणि क्लायंटला सांगितलं की तो अजून मजा वाटते त्यांना. पण ते सांगायची तुमची पद्धत जी आहे ना ती हळूवार आणि थोडीशी विनोदाची झालर असलेली असावी. आणि मग त्याला जेव्हा वाटतं की आपण फिश बनले जातोय तेव्हा तोही आपण जे सांगतो त्यातलं निम्म ऐकतो, निम्म सोडून देतो. असं.
कधी कधी असं वाटतं की तुमचा ज्योतिषशास्त्रावर, वास्तुशास्त्रावर विश्वास नाही.
हां, ज्या पद्धतीनं त्याचं सध्याचं चलन चालू आहे त्या पद्धतीवरती नक्कीच माझा विश्वास नाही. निदर ज्योतिष नॉर वास्तू, ते इतकं पोकळ पद्धतीनं चाललेलं आहे. आता मी स्ट्रक्चरल इंजिनियर आहे, तर साधारणपणे आयुष्याची 25 वर्ष मी ते शिकण्यात काढली आहेत. त्याच्यानंतर एक साधारणपणे 1-1.5 वर्ष तरी मी जवळपास मुंबईत प्रॅक्टिस मोठ्या माणसांच्याकडे शिकून घेतलं आणि मग पुण्यामध्ये प्रॅक्टिस चालू केली. म्हणजे हा तर विषय अतिशय अवघड आहे की वास्तू म्हटलं की ग्रह, तत्व, देवता, दिशा, ऊर्जा हा पंचमस्तंभी विषय आहे. मग एवढा खोल विषय आणि तुम्ही डिंगडॉंगनी सोडवता म्हणजे काय, ती मूर्खपणाचा कळस आहे. आणि लोक काहीतरी मशीन्स घेऊन जातात आणि त्या मशीनवरती एनर्जी मापतात. ज्या एनर्जीविषयी शास्त्र आहे ती दिव्य ऊर्जेशी संबंधित आहे. नक्षत्र म्हणजे सूर्यमालेच्या पलीकडच्या दृष्टीने आहे. म्हणजे सूर्याचे किरण कुठनं आले ह्याच्यापेक्षा ते प्रवाही कसे झाले आणि त्याच्यावरती आरूढ असणारं कोणचं नक्षत्र आहे या सगळ्या गोष्टींना महत्त्व आहे. पारंपरिक वास्तुशास्त्रामध्ये, अयादी वास्तूमध्ये नक्षत्र आणि फॉर्म म्हणजे आकार, स्वभाव, गुण आणि काल ही जैनांची जी चतुसूत्री आहे किंवा वैदिकमध्ये घटघटना घटाकाशी जी त्रिसूत्री आहे, या सगळ्याचा संदर्भ मूळच्या नक्षत्र, योनी या कन्सेप्टशी निगडित आहे. षड्वर्ग बल नावाचं जे अयादी वास्तूचा प्रकरण आहे हे कोणी शिकतच नाही. जो तो गन उचलतो, डिंगडॉंग करतो, सांगतो आणि ते बाईकडे पडला की म्हणजे बाई दोषी, बाप्याकडे पडला की बाप्या दोषी. काय चाललंय, काय तमाशा चाललाय वास्तूच्या नावाखाली.
सर, तुमच्यावर आरोप आहे की तुमची क्लायंट्ससोबत असलेली चर्चा हा एक स्वतंत्र अनुभव असतो. चर्चा करता करता तुम्ही मृत व्यक्तींना आमंत्रित करून घेता
असं काही मला काही आठवत नाही मृत व्यक्तींना काही बोलावले.
किंवा त्यांचा उल्लेख करता.
हां, उल्लेख करतो काही काही वेळेला. कसं असतं मी तुम्हाला सांगतो, मी लहानपणापासून योगशास्त्र आणि इंडियन फिलॉसॉफीचा बऱ्यापैकी अभ्यास केला आणि त्या प्रकारच्या लोकांशी माझे घनिष्ठ संबंध आहेत. लाईक जे कृष्णमूर्ती, ओशो, आजच्या काळातले श्री श्री रविशंकर, गोदावरी माताजी, असे एकाहून एक महंतांशी माझे अतिशय, आता सध्या संदीप महाराज बसलेत, अतिशय घनिष्ठ. काय हाताला लागण्यास फार अवघड आहे, पण ते आले ना आज मी म्हटल्याबरोबर काल त्यांना, असे घनिष्ठ संबंध असल्यामुळे एक प्रकारे ज्याला कुंभक कशाला म्हणतात, रेचक कशाला म्हणतात, कुंभकामध्ये वायुतत्वातनं शब्दाची निर्मिती कशी होते, त्या शब्दाचा आपण विचाराशी एक शृंखला जर बांधली तर त्यातनं एक प्रेडिक्शन कसं निर्माण होतं, हे सगळं जे आहे ते अतिशय कॉम्प्लेक्स आहे. त्यामुळे काही वेळेला सांगताना रशियामध्ये काय, नाशिकमध्ये काय, पुण्यामध्ये काय, काही वेळेला मी सांगितले ते ह्या या नावाचा माणूस, ते खरोखर तसा माणूस निघालेला आहे. म्हणजे याच्यासाठी एक साधी ट्रिक सर्वांना सांगतो, ज्योतिषात तुम्हाला ते फार कामाची ट्रिक आहे की साधारण ही नजरेची ही लेवल आहे, तुम्ही 30 डिग्रीजवरती नजर ठेवा, स्थिर ठेवा, आणि जेव्हा 30 डिग्रीजवरती नजर तुमची स्थिर राहते तेव्हा केवल कुंभकाची स्थितीचा तुम्हाला अनुभव येऊ शकतो. त्याला त्राटकातनं कुंभकाची प्राप्ती असं म्हणतात. आणि त्यावेळेस तुमच्या मनामध्ये जो विचार येईल, जो शब्द येईल, त्या शब्दाप्रमाणे प्रेडिक्शन देऊन पहा. ते प्रेडिक्शन तुमच्या ग्रहगत असणाऱ्या प्रेडिक्शनशी 100% जुळताना जेव्हा दिसेल तेव्हा घटना तशी घडणार म्हणजे घडणारच. असा हा म्हणून योगशास्त्राला आम्ही वास्तुशास्त्राची जननी असं म्हणतो. बृहद स्वरशास्त्राचा संदर्भ योगशास्त्राशी जोडलेला आहे. इतकं ते शास्त्र जे आहे ते कॉम्प्लेक्स आहे, मूलतः आहे. नुसतं दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम डिंग डॉंग ट्रिंग ट्रॉंग असं शास्त्र नाही आहे, फार पुढे आहे.
नातेवाईक आणि मित्रपरिवार तुम्हाला बोलवायला घाबरतात, त्यांच्या घरी जाऊन तुम्ही वास्तू बघत बसतात.
नाही, मी पैसे दिल्याशिवाय कोणाची पाहत नाही वास्तू. हा चुकीचा आरोप आहे. आमच्याकडे मनमोहन सिंगांचं आम्ही कन्सल्टेशन केलं होतं, त्यावेळेससुद्धा मी त्या जो मीडिएटर होता त्याला म्हटलं तुला पाहिजे ते तू पैसे खा, मला 1.25 लाख रुपये ऑफिसमध्ये फी मिळाली तर मी इथून आले. मला काही मनमोहन सिंगाचं महत्त्व नाही, मला माझ्या पैशाशी महत्त्व आहे. आणि त्या प्रेडिक्शनप्रमाणे त्यांनी जर बदल केले तर त्याला निश्चितपणे त्याचा प्रभाव मिळेल. आणि त्यांना प्रभाव मिळाला. 11 वर्ष मोहन सिंग बिचारा छान राज्य करून गेला.
मित्रांच्या बाबतीत बोलताना आपण कधीतरी सहज बोलून जातात, डोकं फिरलंय का, हे योग्य.
आता ते काहीतरी गाण्यानं भूतानी धरलं या. आता ते गाणं नेमकं मी एखाद्या वेळेस गुणगुणत असेल ते नेमकं मित्राला वाटलं असेल. पण आमचे मित्र बिचारे खूप सहनशील आहेत आणि जे सहनशील नाही ते आपोआप दूर गेलेत. <laughs>
आजचा हा ऐतिहासिक निकाल जाहीर करताना मला खूप आनंद होतोय. आरोपीच्या पिंजऱ्यात असलेले माननीय सहस्त्रबुद्धे सर, जरी आरोपीच्या पिंजऱ्यात असले तरी माननीय व्यक्ती माननीयच असते, त्यामुळे त्यांना माननीयच म्हटलं पाहिजे. त्यांच्यावरती काही आरोप झालेत की ते अनेक ज्योतिषशास्त्रांच्या शाखांना स्पर्श करतात, अनेक विद्वान ज्योतिषांची दुकानं त्यांच्यामुळे बंद पडलेली आहेत, एकाच वेळेला अनेक शास्त्र वापरून ते इतरांचा व्यवसाय खातात. दुसरी गोष्ट, त्यांचं जे लेक्चर आहे ते पॅशनेट होऊन शिकवतात, पण समोरच्या माणसाला ते फार अवघड, गहन असं वाटतं आणि त्यामुळे त्यांना ते समजत नाही. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या गोष्टी साध्या, सरळ, सोप्या आहेत असं तुम्ही भासवता, कोणालाही अपमानित करता पटकन, स्वतःचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास नाही आहे आणि ज्योतिषशास्त्र तरीही शिकवता आणि मृत व्यक्तींना आमंत्रित करता, असे आरोप आहेत. तर ह्यातले बरेचसे आरोप जे आहेत हे IQ बातमीतनं केले गेलेत असं मला वाटतं, त्यामुळे ते अनफाउंडेड आहेत असं एकूण त्यांच्या आत्ताच्या उत्तरांवरनं लक्षात आलं. आता उदाहरणार्थ ज्योतिष आणि वास्तू ह्या दोन्ही गोष्टी च्या बाबतीत त्यांनी म्हणलेले तुम्ही ह्या दोन्ही शास्त्रांना हात घालताय, त्यावर त्यांनी एक उत्तर दिलं समर्पक की मी ज्योतिष आणि वास्तू यांना हायली क्वालिफाईड टोन देण्यासाठी म्हणून मी ह्या शास्त्रामध्ये आलेलो आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी दोन दोन पिढ्यांची माहिती सांगतात, त्यावर ते म्हणले की मी दोन दोन पिढ्यांची माहिती विचारत नाही, तर सत्य घटना जाणून घेण्यासाठी काही प्रश्न विचारणं गरजेचं असतं, कारण काही गोष्टी अनुवंशिक नसतील तर वास्तुदोष असतो, असं त्यांनी सांगितलं आणि ते उत्तर पटण्यासारखं आहे, त्यामुळे त्यात काही कारण नाही आपल्याला विरोध करण्याचं. प्रश्नशास्त्र किती महत्त्वाचं आहे हे त्यांनी एअरपोर्टच्या उत्तरावरनं सांगितलं आणि त्यामुळे ते त्यांनी ज्या सुलभतेने सांगितलं त्यावरून मला असं वाटत नाही की त्यांच्या क्लासमध्ये ते पॅशनेट होऊन शिकवत असताना इतरांना काही समजलं नाही अशी कोणाची तक्रार असेल. मला असं वाटतं की गैरसमजातनं हा प्रश्न विचारला असेल.
कोणालाही अपमानित करता असं जर त्याच्यावरती त्यांनी असं सांगितलंय, या प्रश्नात तथ्य नाही असं म्हणता येणार नाही, कारण त्यांनीच ते कबूल केलेलं आहे की माझे सगळे मित्र खूप सहनशील आहेत आणि जे सहनशील नाही ते लांब गेलेले आहेत. त्यामुळे हा आरोप थोडासा तथ्य असल्यासारखा वाटतो. त्यांच्या लग्नातल्या हर्षलला उगाचच दोष गेलाय, प्रश्न विचारणाऱ्या वकिलांचा अभ्यास इथे कमी पडलाय असं मला वाटतं. त्यांनी फक्त हर्षलचा विचार केला पण गुरुचा मात्र विचार केला नाही. त्यामुळे हर्षलमुळे आज सकाळपासून बरीच बोलणी त्यांनी खाल्लेली आहेत आणि तीही पचवलेली आहेत. त्यामुळे ते जसं दुसऱ्यांचा अपमान करतात तसं स्वतःचाही पचवून घेतात असं वाटतं. त्यामुळे त्या एका किरकोळ गोष्टीसाठी सुद्धा त्यांना माफ करायला हरकत नाही. मात्र एकच गोष्ट आहे की स्वतःचं ते चांगलं आणि बाकीच्यांचं ते डिंगडॉंग, हे काही बरोबर नाही. त्यामुळे या छोट्याशा गोष्टीसाठी मात्र तुम्हाला दोषी धरलेलं आहे. आणि नाही, आता तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात असलेल्या नाही, त्यामुळे तेवढ्या ह्याच्यासाठी मला असं वाटतं तुम्ही श्री ज्योतिष केंद्राला ते एक तुमची उर्वरित कार्यशाळा राहिली आहे आणि पेनल्टी ती लवकरात लवकर द्यावी आणि अजून 2 कार्यशाळा द्याव्यात.
आज डिक्लेअर करा तारखा, आम्ही देऊन टाकू लगेच शिक्षा प्रमाणित.
सर बसा. सगळ्यांनी उभं राहून सरांना अभिवादन करायचं आहे.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.